नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राजकारणामध्ये कधी काय होईल काहीही सांगता येत नसतं आणि त्यामुळे राजकारणामध्ये कोण कोणाचे आमने सामने येईल, भले ते सत्तेमध्ये असोत किंवा मग सत्तेमध्ये नसोत, राजकीय विरोधक असोत किंवा नसोत, मात्र राजकारणामध्ये एकमेकांच्या आमने सामने आल्यानंतर राजकीय वातावरण फार गरम होऊन जातो. तशाच प्रकारचं वातावरण सध्या भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे गटामध्ये झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर गोळीबार केल्यामुळे ठाण्यामध्ये वातावरण तापलं आहे. शिंदेंच्या या बालेकिल्ल्यामध्ये हा प्रकार घडला आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकानं कल्याण शहर पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. यावेळी कल्याण पूर्वचे भारतीय जनता पार्टीचे आमदार गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकानं शिंदे गटाच्या कल्याण शहर प्रमुखावर म्हणजेच महेश गायकवाड यांच्यावर 6 गोळ्या झाडल्यात. यामध्ये महेश गायकवाड यांना 2 गोळ्या लागल्या आहेत. त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान गणपत गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी पोलिसांनी गणपत गायकवाडांना सुद्धा ताब्यात घेतला आहे. या गोळीबारामध्ये जखमी झालेले सेनेचे महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. राजकीय वादातून हा गोळीबार झाल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच ही घटना घडल्यानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. वातावरण देखील आता तापलेलं आहे. या प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना पोलिसांनी शनिवारी सकाळी ताब्यात घेतलं आहे. शुक्रवारी त्या रात्री नेमकं काय घडलं पाहूयात. उल्हासनगर येथील हिल लाईन पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या कार्यालयात भाजप व सेनेच्या शिंदे गटाचे पदाधिकारी जमले होते. भाजप आमदार गणपत गायकवाड, त्यांचे कार्यकर्ते तसेच कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड व त्यांचे कार्यकर्ते सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये जमले होते. पदाधिकाऱ्यांमधील आपापसातील वाद मिटवण्यासाठी हे पदाधिकारी जमले होते. या दरम्यान झालेल्या वादातून ही गोळीबाराची घटना घडल्याचं बोललं जातं. या घटनेमुळे कल्याण परिसरात तणावाचे वातावरण असून कल्याण पूर्वेतील तिसगाव नाका येथे मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड व भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर देखील पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान गणपत गायकवाड यांनी गोळ्या झाडल्याचं कबूल केलं असून ते म्हणाले की मी गोळ्या झाडल्या असून मला पश्चाताप नाही. माझ्या मुलाला पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांसमोर मारहाण केली जात असेल तर मी का गप्प राहू? आपण 5 राऊंड फायर केल्याचंही त्यांनी कबूल केला आहे. ते पुढे म्हणाले, जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर राज्यात केवळ आरोपी तयार होतील. आज त्यांनी माझ्यासारख्या एका चांगल्या माणसाला आरोपी केला आहे, असं गणपत गायकवाड यांनी आरोप एकनाथ शिंदेंवर लावला आहे. पुढे बोलताना ते असेही म्हणाले की शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत गद्दारी केली, पक्ष फोडला, असंही गणपत गायकवाड यांनी आरोप एकनाथ शिंदेंवर केला आहे. गणपत गायकवाड हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, हे विशेष या ठिकाणी नमूद करावं लागेल.
या निमित्ताने ganpat gaikwad म्हणजेच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे हे आमने सामने आलेले आहेत. ते दोघं जरी एकाच सरकारमध्ये मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री असले तरी आता वाद छोट्या कार्यकर्त्यांमधून मोठ्या कार्यकर्त्यांमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.